तर किती चपात्या त्या काकू आता म्हणतात एक क्विंटल किती चपाती उतरते मला माहित नाही.
हां, एक क्विंटल म्हणजे कमी जास्त होईल 400-450 पोळी.
450 चपाती.
हां, बारीक बारीक केली तर, आणि मग मोठी केली तर कमी होती.
मोठी म्हणजे आपण एक 100-150 पडू.
हो.
तर ही काकू 100च्या पुढे चपाती. हा म्हणजे 200-250 चपाती ही काकू बनवते. म्हणजे आजी आजी किती चपात्या बनवतात? आईचं पीठ दिलेलं आहे का? म्हणजे वाटून घेतलेलं आहे त्यांचं, ते काय ते गोळा करतायत. हा, त्या काकू पीठ लावताय. त्यांचं बरंच वय आहे. अरे पण ते स्वयंपाक एवढं छान बनवतायत ना.
थांब थांब भैया, थांब थांब, चांगला की जरा.
किती वय आहे?
त्यांचे 70.
70 वय आहे.
हा.
किती चपात्या बनवता? चपात्या किती बनवता?
चपात्या का 100?
100.
खरंच ना.
असं आहे का?
100च्या वर बनवतो, माऊलीची सेवेत राहतो, माऊलीची सेवा करतो.
दादा आपल्याला वाशिममधून भेटलेले आहेत. इथं तुम्ही बघू शकता स्वयंपाकाचं चालू आहे. स्वयंपाकाचे व्हिडिओ आहेत आपल्याकडे कमीत कमी ना 2-3 दिवसापासून खूप बघताय. इथं काही आपले ज्येष्ठ वारकरी बांधव आहेत, ते आराम करा. नमस्कार दादा, नमस्कार. काय आराम करतायत?
हो.
असं आहे का? उद्या तयारी आहे मग जायची पंढरपूरला?
हो, उद्या पंढरपूर नाही, नाही पुण्याला.
हा हा, पुणे म्हणजे पंढरपूर तेच झालं.
हो हो, पुण्या.
तर हे असं पाणी पावसाचं त्यांनी हे बनवलेलं आहे, टेंट बनवलेला आहे. आणि इकडं सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाक. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण 2-3 दिवसापासून रेसिपी दाखवतोय. बघू ते काकू काय करतायत. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
केवढी चपाती तुम्ही पाहिली आहे? चपाती केवढी आहे? किती चपात्या खाऊ शकतात एक जण अंदाजे? दोनच खाणार ते.
दोन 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 दोन
चपाती एवढी आहे. हीच चपाती आपली पुण्यात असती ना तर 3 बनले असते. पण कसं आहे, पुण्याच्या 4 पकडू आपण, कारण द्यानं त्याला म्हणतात, दुसरं काही नाही.
चार, पुण्याची चार
तर बघा केवढी चपाती आहे. आणि इथं त्या काकू बनवत आहेत, त्या काकू बनवत आहेत चपाती.
बनवणार आहे.
किती लोकांचा स्वयंपाक बनतात काका साधारण?
200-250 माणसं, 250 250.
250. 250. तिकडं आपण मगाशी पण तिकडं 250-300. 250 म्हणजे दिंडीचं काही असं आकडाच ठरलेलं आहे का 250 लोक?
हा, दिंडीमध्ये 250 आहेतच.
नाही नाही, 200 250 200 तर चालतच असते ना.
250 ती प्लस मायनस होतात.
हां, प्लस मायनस होतात कुणी
हो, प्लस
आता या दिंडीमध्ये किती आहेत साधारण?
250 250 आहेतच.
साधारण 200च्या 200, 225, 250च्या बरोबर.
सकाळी संध्याकाळी 250 लोकांचा स्वयंपाक म्हणजे 500 लोकांचं तुम्ही पकडून घ्या.
250 लोक स्वयंपाक बनवाच लागतो. हो, रोजचा.
हां, आणि इथून हा पंढरपूर म्हणजे 15 जुलैच्या आसपासपर्यंत आहे ना हे पंढरपूरपर्यंत
हो,
हो
16-17पर्यंत आहे.
16-17 आपण पकडू, तोपर्यंत दोघं वेळ बनणार जे.
दोन टाईम, दोन
हो, दोन्ही टाईम बनणार.
आणि पुढं काही जेवणाचं नियोजन झालं तर?
नियोजन झालं तर आम्ही घेतो ना.
जेवणाचं नियोजन झालं तर चालतं.
तुम्ही तुमच्यासारखा कोणी वारकरी आला समजा, म्हणलं बा आमच्याकडे तुम्ही जेवायला येता का, तर आम्ही येतो ना.
हां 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 हां
हो, आम्ही आमच्या सोबत तर बनवत नाही त्या टायमाला.
ठीक आहे. उद्यापासून स्टॉल तर तुमचे ऑलरेडी चालूच असतील पुढंपर्यंत. तर किती चपात्या त्या काकू आता म्हणतात एक क्विंटल किती चपाती उतरते मला माहित नाही.
हां, एक क्विंटल म्हणजे कमी जास्त होईल 400-450 पोळी.
450 चपाती.
हां, बारीक बारीक केली तर, आणि मग मोठी केली तर कमी होती.
मोठी म्हणजे आपण एक 100-150 पडू.
हो.
हो.
तर ही काकू 100च्या पुढे चपाती. हा
ही मीडियम आहे.
म्हणजे 200-250 चपाती ही काकू बनवते. म्हणजे आजी आजी किती चपात्या बनवतात? आजीचं पीठ दिलेलं आहे का? म्हणजे वाटून घेतलेलं आहे त्यांचं, ते काय ते गोळा करतायत. हा, त्या काकू पीठ लावत आहेत. तर यांचा सर्वात महत्वाचं म्हणजे यांचं वय तेवढं 40च्या आसपास, पण नवीन पिढी आहे त्यांच्याकडनं होणार नाही. मी तुम्हाला ठासून सांगतो की नवीन पिढीकडे एवढं 100-150 चपाती तर होत नाही, होणारच नाही. आणि यांच्यामुळे ही आपली संस्कृती टिकलेली आहे खरं म्हणजे. धन्यवाद दादा, तुम्ही ना आम्हाला तुमची वेळ दिला आणि आमच्या चॅनलला तुम्ही मुलाखत दिली त्याबद्दल आभार. ठीक आहे, चला. रामकृष्ण हरी. तिथंच उभं राहा तुम्ही, उभं राहा, तिथंच उभं राहा. न्यूज नाही, यूट्यूबला न्यूजवाले येत नाही.
अच्छा अच्छा.
देतो देतो लगेच देतो. आत्ता मी आहे आळंदी. आळंदी मित्रांनो, आत्ता आहे मी आळंदी ते दिघी रोडला आहे. आणि इथं बघा, म्हणू शकतो तुम्ही सर्व आज्यांचं बरंच वय आहे. अरे पण ते स्वयंपाक एवढं छान बनवत आहेत ना.
थांब थांब भैया, थांब थांब, चांगला की जरा.
किती वय आहे?
70.
70 वय आहे.
हा.
किती चपात्या बनवता? चपात्या किती बनवता?
चपात्या का 100?
100.
खरंच ना.
असं आहे का?
100 चपात्या बनवतो, माऊलीच्या सेवेत राहतो, माऊलीची सेवा करतो.
तर ही आजी आहे, ती काकू आहे. आजी किती चपात्या बनवता तुम्ही?
सांग ना.
100.
हा.
आपण मगाशी त्या मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं तर 150च्या आसपास ते एक लेडीज बनवत होत्या. आता बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आत्ता मी आहे आळंदी ते दिघी रोडला आहे. आणि समोर ते आजी तुम्हाला दिसत असतील. हे बघा, थोडं मी फिरवतो या साईडला. हे बघा, समोर या तुम्हाला आजी दिसत असेल आजी. तर या जवळजवळ 100 का 150, 100 का 150 चपात्या बनवतात आपले वारकरी बांधवांसाठी. तर मी आता रस्त्याने येत होतो आणि बरंच व्हिडिओ मी शूट केला आणि मला ही उत्सुकता लागती की हे चपाती किती बनवतात. आता तुम्ही बघू शकता. लावू हात लावू का त्या चपातीला?
लावा लावा ना.
ही चपाती हे बघा केवढी चपाती, ही चपाती म्हणजे पुण्यातल्या 2 किंवा 3 असतील आणि एवढी 100 किंवा 150 बनवणे.
4 पोळी ती पुण्यातली.
पुण्यातले 4 पकडा तुम्ही, मोठी आहे पकडा, गरम आहे ती.
हो, 4 4.
तर एवढी चपाती ते बनवतात. आणि बघताना मी काय पाहिलं की आजी बघा तुम्ही 70 वय ते म्हणतायत, पण 70 नाही जास्त असू शकतं त्यांचं वय.
हो,
तर एवढ्या त्या चपात्या वगैरे बनवतात. तर मित्रांनो ही सर्व एक देवावर जी काही देवावर जी काही आस्था आपण म्हणू शकतो ना की भक्ती आपण, त्याच्यामुळे हे सर्व शक्य होतं.
तुमची फॅमिली 4 पोळ्या करू शकत नाही.
कारण आता या पिढीमुळेच आपलं देवधर्म हा टिकून आहे. वारकरी बांधव जे वयस्कर लोक तेवढीच राहिलेली आहेत, नवीन तर काही आता दिसत नाही. तर आपल्या चॅनलकडून मानाचा मुद्रा आपण म्हणू शकतो. कारण एवढं किती लोकांचा स्वयंपाक बनवता काकू तुम्ही? 500 लोकांचा. 500 लोकांचा या गाडीवर 500 लोक आलेली आहेत.
आता 300 आणि
300 दोन गाड्या आहेत. मग आता तुम्ही किती किती आपलं यांचा बनवतायत वारकऱ्यांचा?
आता 300, आता 300 बनवतो जायपर्यंत 500 होते पंढरपूर पर्यंत वाढतात.
असे 300 म्हणजे सकाळी फक्त 300 लोकांचा ना?
हो, सकाळी 300.
300 म्हणजे मग तुम्ही दिवसाला पकडा ना 600 लोकांचा स्वयंपाक होतो. थोडे प्लस मायनस होत असतात, 700 आपण पकडून घेऊ. थोडे लोकांचा स्वयंपाक इथं बनत असतो. तर आपण दाखवणार त्यांची रेसिपी कशी. किती वय आजी?
वय सांगा तुमचं.
68. चपाती बघा कशी चपाती बनवा, आत्ताच्या मुलींना जमणार नाही एवढी चपाती भारी बनवतात.
आताची मुलीला नुसतं पाहिजे मोबाईल, फॅशनचं राहणार, काम करणार नाही.
हा,
हा, आरामशीर राहील घरामध्ये. आणि नवरा पण इंजिनियर पाहिजे.
बाहेर निघणार नाही,
हा, शेतीची कामं करणार नाही, शेती पण पाहिजे.
शेतीची कामं करणार नाही.
सासू सासऱ्यांनी शेतीत जायचं, मुलीनं वटके साथ हिंडायचं, सासू सासऱ्यात त्रास काढायचा नाही, घरात कोणीच नको, नुसता नवरा पाहिजे. आजकालची मुलीची ही पद्धत आहे.
काकूंचा संताप बाहेर निघतोय, तुम्ही बघू शकता.
नाही निघाला ना संताप. आणि मुली मिळत नाही, ज्या केलेल्या त्यामध्ये तन तन करत्या, आम्हाला मांडीवरच घ्या.
कोणता काय काकू?
संभाजीनगर.
संभाजीनगरचे का? तालुका फुलंब्री.
फुलंब्री, फुलंब्री.
फुलंब्रीचा. फुलंब्री. तर हे यांची कामं वाटून घेतलेले असतात. आजी गोवा बनवून देते. आजी कोणत्या गावाचे आहेत?
मी का फुलंब्रीचीच मी बी.
तुम्ही फुलंब्रीचे.
हा.
हा,
साधारण किती वर्षापासून वारीला येतात?
गण 7-8 वर्षापासून येतो आम्ही.
आता वारी वारील वारील
8 वर्षापासून. तर यांची ही कामं वाटून घेतलेली असतात. आजी असं गोवा वगैरे बनवून देते, काकू चपाती अतिशय व्यवस्थित बनवते. नंतर या आजी पण इकडं बनवून देत आहेत आणि या आजी आहेत इकडं ते चपात्या भाजून व्यवस्थित करून देत आहेत. मित्रांनो हे जेवणाचं सर्व नियोजन असतं, जिथं रस्त्यावर गेलो तिथं आपलं हे नियोजन करून ठेवायचं. नंतर इकडं आमटी काय बनवत आहेत का?
भाजी कोणती आहे?
गोबी.
कोबीची. आणि काल रात्री कोणती बनवली होती?
काल हे मुंगाची डाळ.
असं आहे का? हा भाजीपाला बाहेर आणला जातो का इथून आळंदी म्हणून घेतात?
बाहेरून.
बाहेरून आणला जातो. तर इथं त्यांची कोबीची भाजीचं हे बघू शकता, हे जवळ झालेलं आहे, असं बरंचसं झालेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. हे बहुतेक चहाची किटली आणि चहाचं आहे. इथं काय आराम करता इथं हे बघू शकता तुम्ही.
हा ये होय बघा मामा, या आमची बी आहे.
इथं काय आराम करताय, तिथं पूर्ण तुमचा किराणा आपण म्हणू शकतो, तर किराणा वगैरे सर्व आहे त्याच्यामध्ये. काय म्हणता?
माऊली काय नाही बा, दर्शनाला आली आम्ही पंढरपूरच्या.
हा चॅनल चॅनल
माऊली घ्या की आमचं.
काय म्हणता बोला.
काय नाही, आम्ही पंढरपूरच्या दर्शनाला आले माऊली सोहळ्याच्या.
या ठीक आहे, या जवळ या.
परत दिंडीत आमचा आज मुक्काम आहे, आज उद्या.
आम्ही ड्रायव्हर आहे, गाडी घेऊन आल्या वारकरीसाठी.
ड्रायव्हर आहे. तुमच्या वयाची लोक फार कमी दिसतात, ही गोष्ट खरं आहे का नाही?
काय म्हटल्या?
तुमच्या वयाची लोक बरीच कमी असतात, तरुण पिढी येत नाही एवढी वारीला, पण तुमच्या वय त्यांना एक आदर्श मिळेल, बरोबर आहे का नाही?
हो ना, हो ना, बरोबर बरोबर आहे.
काका नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
काय रामकृष्ण, अरे काय स्वयंपाक काय चालू आहे?
स्वयंपाक आता भाजी भात झालेला आहे तयार, पातळ आमटे आणि जिलेबीचा मेनू आहे.
हा हा, किती लोकांचा स्वयंपाक आहे?
300 लोकांचा आहे, चपाती चालू आहे.
ते कंटिन्यू असणार आहे पंढरपूरपर्यंत का मध्येच आहे?
हो, पंढरपूरपर्यंत कंटिन्यू अन्नदाते आहेत सगळे आपले ठरले.
ही काय आमटी आहे का?
हा, हे आमटे.
कशाची आमटी आहे ती?
हो, बेसनची.
आमटी कशाची?
बेसन.
बेसनची आमटी आहे ना. हा,
ही भाजी आहे, वांगा वांग.
तिकडे भाजीचं आहे, इकडे भाजी आहे. मिक्स व्हेज आहे.
मिक्स व्हेज आहे, मिक्स व्हेज.
हा, मिक्स व्हेज आहे. आणि ह्याच्यात भात आहे, जरा उघडून दाखवू.
हो दाखवा की.
दाखवा दाखवा.
आपली लोक 2-3 दिवसापासून बघताय ते काय सध्या नियोजन काय आहे.
हे बघा, हे बघा,
किती लोकांचा स्वयंपाक या?
हा 200-250 लोकांचा तरी आहे.
तुमच्यासोबत हे स्वयंपाक बनवणारा असतो का आपली मंडळीच बनवून टाकतात?
नाही, हे आचारी आणि
स्वयंपाक बनवणार हे आहे.
आचारी आहे काय?
त्याच्या हाताखाली आम्ही तीन माणसं,
चांगलं आहे, चांगलं.
चार लोक असतो. सकाळी नाश्ता बनवायचा, चहा बनवायचा, सकाळचा स्वयंपाक हा दुपारचा बनवायचा, त्यानंतर संध्याकाळी एकदा बनवायचा.
हा, साधारण किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
आम्ही
14 वर्ष झाले. हे 14 वर्ष आहे का?
13-14 वर्ष झाली.
14 वर्ष आहे, 14.
14 वर्ष. किती मेंबर असतात टोटल आपले?
दिंडीत 250-300 लोक असतो.
हा, तेवढं मागं पुढं प्लस मायनस होत असतात.
हो, 250-300 लोक असतात.
तर तुम्ही सांगा काका तुमची एक मिनिट. तर मित्रांनो, मगाशी तुम्हाला मी हे दाखवलं, स्वयंपाकाची रेसिपी यांची दाखवलेली आहे. थोडंसं वातावरण अंधारमय झालेलं आहे. तर हे वयस्कर जे काही काकू किंवा ते आज्या वगैरे जे काही बनवत आहेत गाडी, तर त्यांची आपण रेसिपी दाखवलेली आहे. तर असेच अजून बरेच व्हिडिओ येणार आहेत आपले आळंदीतले. तर व्हिडिओ मित्रांनो नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जय शिवराय.